हा सातारचा महोत्सव बनलेला आहे गेले कित्येक वर्ष सातत्य या महोत्सवाच्या निमित्तानं आपण सातारकर बघत आहेत आणि आजपर्यंत साताऱ्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे महोत्सव चालू झाले पण निश्चित रूपानं एकमेव हा महोत्सव आहे जो लोकांच्या मनामध्ये रचून राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं या महोत्सवाची सर्वजण वाट पाहत असतात मधले कोरोनाचा कालखंड जर सोडला तर या महोत्सवानं कधीही खंड त्या राज्यामध्ये कोड दिला नाही आणि सातत्य कायमस्वरूपी राहिलं आदरणीय आमच्या राणीसाहेबाने यासाठी संकल्पही केलेला आहे यावर्षी या, या पाच वर्षामध्ये आज महिला भगिनीचे वेगवेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी उभे करतात या स्टॉल्ससाठी त्यांनी सांगितलेलं आहे की एक कायमस्वरूपी दालन या सातारा शहरामध्ये महिला भगिनींसाठी स्थापन व्हावं त्या दृष्टिकोनावर सातारा शहर नगर परिषदेच्या आमच्या झालेल्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आम्ही कायमस्वरूपी अशा वास्तूची एक निर्मिती करतोय आदरणीय राणीसाहेबांच्या माध्यमातून की जे या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही जी उभारणी करतोय की जेणेकरून महिलांसाठी एक कायमस्वरूप एक व्यासपीठ राहील त्या व्यासपीठाच्या माध्यमातून छोटे छोटे स्टॉल्स त्यामध्ये राहतील आणि बारा महिने या महिला भगिनी त्या ठिकाणी आपापला व्यवसाय करतील आणि त्यांचे त्यांचे बचत सक्षम सक्षमरित्या चांगल्या स्वरूपाची करतील आज संपूर्ण सातारा शहर नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाचे स्टॉल्स या ठिकाणी आलेले आहेत मी या परगावरून आलेले सर्व स्टॉल्स धारकांचे त्याचबरोबर सातारा शहरात आलेलं सर्व नागरिकांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आज जरी मगाशी कमी जगांनी सांगितलं की हा शेवटचा दिवस आहे हा शेवटचा दिवस सातारकरांच्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे आज बघतोय आपण की गेटच्या बाहेरच्या बाजूला एक किलोमीटर खालच्या बाजूला एक किलोमीटर आणि पाठीमागच्या बाजूला एक किलोमीटर टू व्हीलर फोर व्हीलरची लाईन लागलेले हे निश्चित रूपाने दाखवून देते त्या महोत्सवाचं महत्त्व तिथे ज्या महोत्सवाची सातारकर वाट बघत असतात त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करतो की या महोत्सवाच्या निमित्तानं नक्षत्रच्या महोत्ता महोत्सवाच्या निमित्तानं महिलांसाठी जे एक व्यासपीठ आमच्या राणीसाहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं आहे अशा स्वरूपाचं भव्य दिव्य व्यासपीठ त्यांच्याच माध्यमातून लवकरच सातारा शहरातील महिलांसाठी निश्चित रूपानं मंचावर जे माझ्या असणाऱ्या सर्व भगिनींच्या माध्यमातून आम्ही उभं करू जेणेकरून या सर्व महिलांना स्वतःचं व्यवसाय करण्याचं केंद्र त्या ठिकाणी मिळेल अशा स्वरूपाचा संकल्प आपण या पाच वर्षांमध्ये केलेला आहे निश्चित रूपानं त्याला जगदंबेच्या कृपेनं फल फलश्रुती मिळेल आणि चांगल्या स्वरूपाचं चा बचत गटाचं संकुल या सातारा शहरामध्ये उभे राहील त्याचबरोबर या ठिकाणी उपसरलेल्या सर्व नागरिकांचा पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो संयोजकांनी आणि नक्षत्र ग्रुपनं आमच्या सातत्य कायम ठेवलं आहे त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो की सातारा शहरामध्ये बऱ्याचशा नगरसेविका आमच्या होऊन गेल्या वेगवेगळे पदाधिकारी सातारा शहरामध्ये गेल्या दोन हजार दोनपासून आम्ही बघ होऊन गेलं पण एकमेव हा असा ग्रुप आहे की हा या नक्षत्राच्या महोत्सवाच्या निमित्तानं कायमस्वरूपी इंटरेक्ट सगळे एकत्र देतात आणि चांगल्या स्वरूपाचं कार्यक्रम करतात त्याच्यामुळे या सर्व भगिनींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशीच सातारकरांना वेगवेगळी स्वरूपाची दालनं आपल्या माध्यमातून उपलब्ध व्हावी अशी विनंती करतो मला या ठिकाणी बोलावलो पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय किचन इंडिया यांच्यासाठी खूप सुंदर असं स्टॉलचा डिस्प्ले केलेला आहे यांनी सुमन हे ग्राहकांना सर्विस देण्याचा त्यांना उत्तम उत्तम करण्याचा प्रयत्न करत असतात हा कमी व्हावा म्हणून त्यांनी प्रिंटेड स्वतःच्या सुमन सोलरच्या प्रिंटेड पिशव्या या ग्राहकांना दिल्या होत्या का तर प्लास्टिक प्लास्टिकच्या वापरामुळे काही अपायकारक त्रास होऊ नये आणि इथं तिथं पडून इथं कचरा होऊ नये त्या त्यामुळे त्यांनी काळजी घेतली होती आणि खास यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सुमन सेल यांच्यासाठी काही डिस्काउंटही आपण बारा ते चार वेळा देण्यासाठी सांगितलं होतं तेही देखील त्यांनी दिलेले सुनबिकेच्या यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे खूप सुंदर त्यांनी डिस्प्ले डिस्प्ले केलेला होता पण खूप त्यांचा सुंदर होता सह्याद्री आयुर्तीर्थ स्टॉल नंबर एकोणीस थोडा महत्वाचा आहे त्याच बरोबर तुमच्या साळ्या सुद्धा महत्वाच्या आहेत गेले पाच दिवस झालं हे स्टॉल खूप परिश्रम करतात मध्ये आप आपल्या ठेवलेल्या होत्या त्यानंतर काही डिस्काउंट मध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला सर्विस दिलेली आहे जी देव फ्रेम स्टॉल नंबर दोन तीन नॉनव्हेज मध्ये यांचा स्टॉल होता एफ बत्तीस आपल्या हाताच्या सुंदर चविन यांना ग्राहकांनी ग्राहकांनी खूप सुंदर असा कमेंट दिलेले आहे त्याची मी खूप आभारी आहे नक्षत्र महोत्सवामुळे मला एक व्यवसायाची नवी दिशा मिळाली आज नक्षत्र महोत्सवाचा शेवटचा दिवस असला तरी उद्या सक उद्यापासून आमच्या व्यवसायाची सुरुवात असेल जाता जाता एकदा कॉर्न भजी आणि बटर स्वीट कॉर्न ही डिश नक्की ट्राय करा जय भवानी बचत गट महाबळेश्वर स्टॉल नंबर एफ अकरा या, या। अभिनंदन करते की बैक। आज ह्या महिलांमुळे ह्या सध्या एवढे स्थळ इकडे बसलेले आहेत त्या महिलांना स्वतःच म्हणजे स्वतःच्या मला एवढा आनंद झाला की मी काय बनवू शकत नाही पुढं पण मी खरोखर ह्या दहा बारा जणींचं खूप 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 कौतुक करते कारण त्यांच्यामुळे आज इतक्या महिलांना ह्या कार्यक्रमात यायला मिळालं आणि वेगवेगळ्या कला त्यांच्या दाखवायला मिळाल्या आज ह्या महिला खरोखर स्वतः काम करून समर्थ आहे ह्याचा मला खूप अभिमान वाटतो आणि मी आज सरळ तशी ज्येष्ठ नागरिक आहे आणि ह्या मुलींसाठी मी त्यांच्याबरोबर आली आहे आणि पहिल्यांदाच मी हा परिसर पाहिला आहे हा कार्यक्रम आणि जे मी जे हा महोत्सव भरवलेला आहे ना तो खूप खूप आवडला मला મને મી હે કદીસ વિસર સુકનો રહે ખરોખર મી યા આયોજકનચે ખૂબ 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 અભિનંદન હે આદરવાર ખૂબ ખૂબ આશીર્વાદ દેજે સાવજી ગોટી સોડ સ્ટોલ નંબર F7 ग्लोबल પ્રોડક્ટ્સ યા નાવાને સંપૂર્ણપણે આયુર્વેદિક ઘટક असलेले સ્કિન અને हेयर चे પ્રોડક્ટ્સ आम्ही इथ विक्री साठी आणले होते लायसेंस प्रॉडक्ट त्यासाठी आणि आम्ही पहिल्या दिवसापासून लकी ड्रॉचं एक ऑफर ठेवलेली होती त्याला भरभरून प्रतिसाद सातारकरांनी दिलेला आहे आणि आज आपण तिथे पाहुण्यांच्या हस्ते या लकी ड्रॉच्या कुपन्सचं उघडणार आहोत हा लकी ड्रॉ आणि पहिले तीन जे धारक आहेत त्यांना आपण आमचे जे, जे कॉम्बो ऑफर आहेत कॉम्बो पॅक्स आहेत ते देणार आहोत जे इथं आज ॲवेलेबल नसतील तर त्यांना आम्ही नगरला गेल्यानंतर ते दरवर्षीप्रमाणे पोस्टानी पाठवून देतो आणि त्यांना ते मिळतात सुद्धा तर आज आपण पाहुण्यांच्या हस्ते लकी ड्रॉच ओपनिंग करूया इथे लकी ड्रॉ चे विनर आहेत विजय पुजारी <laughs>

यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे हे नक्षत्र महोत्सव आजपर्यंत खूप सुंदररीत्या सातारकरांच्या भरघोस पाठिंब्यानं चाललेलं आहे त्याचबरोबर सर्व स्टॉलधारक आमच्या या नक्षत्राच्या विश्वासावर वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्रातून नव्हेच तर भारत देशातून म्हणजे काश्मीरपासून सगळे इथं स्टॉल आलेले आहेत वेगवेगळ्या व्हरायटी वे सातारकरांना देतात आणि सातारकरही आमच्यावर खूप प्रेम करतात आजचा हा कार्यक्रम आपण बेस्ट स्टॉल ज्यांनी चांगले स्टॉल सजवलेत चांगली टेस्ट लोकांना दिलेत फूडमध्ये अशा लोकांचे आपण छोटेसे सत्कार केलेले आहेत या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सातारा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि आमच्या सातारा विकास आघाडीचे कर्ता कर्विता बी जे बनकर साहेब इथं उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते त्याचबरोबर जे स्टॉल इथं बाहेरून आमच्या विश्वासावर आलेले आहेत सातारकरांच्या प्रेमाने आलेले आहेत त्या सर्व स्टॉलधारकांचे आम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल जवळपास अडीचशे स्टॉल आहेत आमचे तर या सगळ्या स्टॉलधारकांचे आमच्या नक्षत्रच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही खूप खूप आभार मानते त्याचबरोबर सातारकरांनी पहिल्या दिवसापासून आजचा हा शेवटचा दिवस कोणी म्हणणार नाही इतकी गर्दी प्रचंड प्रमाणात त्यांनी दिले केलेली आहे लहान मुलांसाठी खेळण्यापासून खवयांसाठी फूड स्टॉल आणि खरेदीचं महिलांसाठी भरपूर आणि महिला बचत गटांना असं सगळ्या लोकांचा विचार करून हे नक्षत्र महोत्सव भरतं त्या सगळ्यांना साथ देणारे मीडियावाले असतील आमचे मंडपवाले असतील इलेक्ट्रिक सिटीवाले आणि प्रत्येक कामगार माणूससुद्धा आम्हाला खूप खूप सहकार्य करतो त्या सर्वांचे माझ्या शब्दातून एखाद्याचं नाव राहिलं असेल पण त्या सर्व लोकांपक्ष आमच्या ग्रुपच्या वतीनं मी खूप धन्यवाद मांडते आणि तुमचं असंच सगळ्यांचं प्रेम कायमस्वरूपी राहावं ही सदिच्छा व्यक्त करते आणि नक्षत्राला जे जे प्रोग्राम असतील त्या त्या प्रोग्राम मला सातारकरांनी भरभरून प्रतिसाद आजपर्यंत दिलाय दिला आहे याच्यापुढेही द्यावा एवढं सांगून थांबते जय हिंद जय महाराष्ट्र